नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये श्री मुरलीधर पोंदे, जिल्हा परभणी यांची कमेंट होती की परभणी या भागात, परभणी जिल्ह्यात पाऊस कधी असेल. त्याचप्रमाणे या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलचे चाहते श्री अशोक देशमुख यांचीसुद्धा एक कमेंट होती की बीड, धारूर आणि आसरडोह या भागात पाऊस कधी असेल. तर मित्रांनो, आसरडोह, बीड आणि परभणी या भागात दिनांक 27 ऑगस्टला मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 27 ते 29 ऑगस्टचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 24 आणि 25 तारखेला तयार झालेले डीप डिप्रेशन आता गुजरातवरून अरबी समुद्राकडे सरकले आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीत पुन्हा एक नवीन कमीदाब क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे साधारणतः 27 ते 29 ऑगस्टच्या दरम्यान काहीसे कमी होताना दिसत आहे. दिनांक 27 ते 29 तारखेदरम्यान काही भागात हलका पाऊस तर काही भागात उघडीसुद्धा राहणार आहे, तर काही भागात ढगाळी वातावरण राहणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांची सोयाबीन कपाशी पिकावरची फवारणी या पावसामुळे राहिली असेल त्यांनी या 3 दिवसात फवारणी करून घ्यावी, कारण पुढे अजून पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. मित्रांनो, आता 27 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असणार आहे हे पाहूया. महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि मालेगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सावंतवाडी, पणजी, राजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, सेलू, माजलगाव, परळी, बीड, गेवराई, धारूर, आसरडोह, परभणी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच चिखली, लोणार, अकोला, खामगाव, वाशिमचा काही भाग तसेच अमरावती, कारंजा, पुसद आणि हिंगोली या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पाऊस नसेल, पण ढगाळे वातावरण राहणार आहे. काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात आणि राजस्थान या राज्याकरता रेड अलर्ट असून गुजरातमधील बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच जम्मू काश्मीरसह संपूर्ण पहाडी भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 28 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील बहुतांश भागात दुपारपर्यंत उघडीप राहील आणि स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा असणार आहे. दुपारनंतर मात्र मुंबई, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागात तसेच पुणे, सातारा, चिपळूण, कराड, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. उर्वरित पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भात मात्र पावसाची शक्यता नसून वातावरण हे काही अंशी ढगाळ तर काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाश असणार आहे. शेतकरी बांधवांनी 28 ऑगस्टला आपली फवारण्याची कामे उरकून घ्यावी. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, ओडिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 29 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील काही भागात पाऊस राहणार आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर सोलापूर, लातूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, उमरखेड, नेर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र वातावरण हे ढगाळी तर काही अंशी स्वच्छ सूर्यप्रकाश असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, गुजरात, पश्चिम बंगाल, झारखंड या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.